आपल्यासमोर आहे अखिल भारतीय तिरळे कुणबी समाजाचे अध्यक्ष राऊत साहेब. त्यांनी आत्ता नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आपलं समर्थन भाजपचे दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते यांना जाहीर केलेले आहे.
आहेत ना, मांजरला आहे. हा, ओळखतो मी. यशवंत. हां, दिलीपराव, तुमचा नंबर सांगा.
कालच राऊत साहेब, मला एक प्रश्न विचारायचा आहे. कालच केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांची सभा झाली म्हाळगीनगरला
हो.
म्हणजे तुझ्यापेक्षा पण
आणि त्यांनी सभेमध्ये असं म्हटलं आहे की काँग्रेस हे जातपात करणारी आहे.
ॲक्च्युली म्हणून आता नंबर म्हणून
पण आता हे तिरळे कुणबी हे कसं बघता तुम्ही? हे जातीचं समर्थन एखाद्या उमेदवाराला कसं देताय?
माझं सुरेंद्र.
नाही, जातीचं समर्थन म्हणून नाही देत आहे. आता ते अनाशय जातीचे आहे, पण त्यांचं वर्क जे 5 वर्षात, 2.5 वर्षात ज्यांनी जे डेव्हलपमेंट आमच्या दक्षिणमध्ये केलेलं आहे, आमच्या एरियामध्ये केलेलं आहे, त्याच्याने आम्ही आकर्षित झालो, म्हणून आम्ही त्यांना समर्थन देत आहे.
काही प्रचारासाठी बाहेर गेले आहे, तेव्हा हे सावनेरला आहे, मुरेडला आहे.
काय विकास झाला 5 वर्षामध्ये सांगू शकाल?
भरपूर विकास झाला. जिथे रोड नव्हते तिथे सिमेंटचे रोड झालेले आहेत, समाजभवन झालेले आहेत, गार्डन उत्तमरित्या झालेले आहेत, मंदिरांचे शेडसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे बांधून दिलेले आहेत. आणि आता लागलीच ते श्री महालक्ष्मीनगर येथे एक इंटरनॅशनल लेवलचं स्विमिंग टँक म्हणजे जलतरण तलाव बांधून देणार आहेत आणि त्यांचं उद्घाटन मागच्याच महिन्यात झालेलं आहे, इलेक्शन लागायच्या अगोदर. आणि त्यांनी स्विमिंग टँकसुद्धा श्री महालक्ष्मीनगर येथे बांधून देणार आहेत.
मतदारसंघात फिरताना दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. एक आहे महागाई आणि दुसरी आहे बेरोजगारी.
हो.
मते साहेबांनी 5 वर्षात किती लोकांना रोजगार दिला आणि महागाईवर नियंत्रण करण्यासाठी, कारण सध्या आकडेवारी सरळ सांगते शासनाची, 10.5% महागाई वाढलेली आहे. गृहिणींचं बजेट, कारण मतदान ह्या गोष्टींवर होणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नाही.
मतदार विकासावरच होणार.
मतदान विकासावर, मत जे मोहन भाऊनी डेव्हलपमेंट केलेलं आहे त्या याच्यावर मतदान होणार.
मते साहेबांनी महागाई मुद्दा नाहीये, रोजगार मुद्दा नाहीये.
महागाई, बेरोजगारी त्यांनी मागे नमो रोजगार मेळावा घेतला होता, त्यावेळेला त्यांनी 13,500 जे बेरोजगार होते त्यांना नोकरीबद्दल प्रयत्न केले आणि त्यांना सर्व्हिससुद्धा लागलेली आहे.
हे होते आपल्यासोबत राऊत साहेब. मी डॉक्टर ममता खांडेकर, सत्ताधीशसाठी धन्यवाद.
चल.